नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H twenty four seven न्यूजमध्ये. मी तरन्नुम शेख आणि आज आपण जाणार आहोत चंद्रपूरच्या निवडणुकीच्या मसालेदार इतिहासाच्या रोलर कोस्टर राईडवर. सुप्रीम कोर्टानं एक असा धमाका केलाय की चंद्रपूरचं राजकारण आता फुल ट्वेंटी फोर कॅरेट तापलंय. प्रशासकांचा बोरिंग काळ आता हिस्ट्री आणि पुन्हा निवडणुकीचं बिगुल वाजणार. तर चला, सीट बेल्ट बांधा आणि जाणून घेऊया चंद्रपूरच्या निवडणुकीचा थरार, मागच्या लढ्यांचा रोमांच आणि आता कोण बाजी मारणार. तर रेडी का? मग झटपट चलो, स्टार्ट हो जाओ. मित्रांनो, चंद्रपूरच्या स्थानिक निवडणुका म्हणजे जणू एक ब्लॉकबस्टर मराठी सिनेमा. एकोणीसशे सत्तरच्या दशकात काँग्रेसने चंद्रपूरच्या नगरपालिकेवर आपली बादशाही गाजवली. गावातले रस्ते, पाण्याचे नळ सगळं काँग्रेसच्या नावावर. पण थांबा, एकोणीसशे ऐंशीच्या दशकात भाजपने एंट्री मारली आणि गेमचं पिक्चर पलटलं. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनेही हळूहळू आपली जागा पक्की केली आणि चंद्रपूरचं राजकारण झालं एकदम मसालेदार. त्या काळात निवडणुका म्हणजे गावातला उत्सव, रात्री उशिरापर्यंत सभा, ट्रॅक्टरवर लाऊडस्पीकर आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष. विकास, पाणी आणि रोजगार हे मुद्दे तेव्हाही हॉट होते आणि चंद्रपूरकरांनी आपल्या मताने नेहमीच इतिहास रचला. चला, आता टाइम मशीन मध्ये बसून थेट दोन हजार सतराच्या चंद्रपूर नगरपालिका निवडणुकीत उतरूया. ही निवडणूक होती एकदम बाहुबली लेवलची. भाजप आणि शिवसेना युतीने फुल धमाल उडून दिली. भाजपने सर्वाधिक जागा खिशात टाकल्या आणि नगरपालिकेवर आपलं नाव कोरलं. शिवसेनेनेही जबरदस्त फायटिंग करत दुसरं स्थान पटकावलं. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचा स्कोअरबोर्ड फारसा चमकला नाही. दोन हजार सतरामध्ये ओबीसी आरक्षण आणि भ्रष्टाचार विरोधी लढा हे मुद्दे ट्रेंडिंग होते. चंद्रपूरच्या जनतेने भाजप शिवसेना युतीला थम्पिंग मेजॉरिटी दिली आणि पुढची पाच वर्ष त्यांनी चंद्रपूरचा कारभार सांभाळला. पण मित्रांनो, आता पिक्चरमध्ये ट्विस्ट आलाय. दोन हजार सतरा नंतर सगळे वाट पाहत होते नव्या निवडणुकीची, पण मग आलं एक मोठा ब्रेक. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सुप्रीम कोर्टात अडकला आणि दोन हजार एकवीस मध्ये कोर्टाने आरक्षणाला स्टे दिला. त्यामुळे चंद्रपूरच्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर प्रशासकांचं राज्य आलं.
हा काळ होता जणू नो ॲक्शन नो ड्रामा. विकास कामं रखडली आणि चंद्रपूरकरांना लोकप्रतिनिधींची कमतरता भासू लागली. पण थांबा मित्रांनो, आता मे दोन हजार पंचवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने एक असा दणकेबाज निर्णय दिलाय की सगळं राजकारण हादरलंय. कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला सांगितलं, चार आठवड्यांत निवडणुका जाहीर करा आणि हो, ओबीसी आरक्षण दोन हजार बावीसच्या बानठिया आयोगापूर्वीच्या फॉर्म्युल्याने लागू राहणार. याचा अर्थ चंद्रपूरच्या निवडणुकीचा मंच सज्ज झालाय आणि आता हिरो विलन सगळे मैदानात उतरणार. आता मेन सवाल, या निवडणुकीत कोण कोणाशी भिडणार आणि कोण जिंकणार? चंद्रपूरच्या रंगणात दोन मोठ्या टीम्स रेडी आहेत, महायुती आणि महाविकास आघाडी. महायुतीत असलेले भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि महाविकास आघाडीतले काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट. अगोदर बघूया भाजप. मित्रांनो, भाजप आहे जणू बॉक्स ऑफिसवरचं सुपरस्टार. दोन हजार सतराच्या विजयानंतर आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत किशोर जोरगेवार यांनी काँग्रेसच्या प्रवीण पडवेकर यांचा बावीस हजार आठशे चार मतांनी धुव्वा उडवला. आता भाजप कार्यकर्ते हम है सिकंदर मोडमध्ये आहेत. तर शिवसेना शिंदे गट बघितले असता एकनाथ शिंदे यांचा गट चंद्रपूरमध्ये फुल फॉर्ममध्ये आहे, पण उद्धव ठाकरे यांच्या गटाशी त्यांची टक्कर ही निवडणुकीतला मसाला आहे. आणि काँग्रेसचं बघितलं असता तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रतिभा धानोरकर यांनी चंद्रपूर जिंकलं, पण विधानसभेत त्यांना धक्का बसला. आता काँग्रेस नव्या चेहऱ्यांसह कमबॅक करण्याच्या मूडमध्ये दिसत आहे. आणि मग इथे शिवसेना उद्धव गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट बघितले असता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सहानुभूतीचा बोनस मिळू शकतो, तर शरद पवार यांचा गट ग्रामीण भागातला हिडन गेम आहे. तर मित्रांनो, चंद्रपूरचा निवडणुकीचा इतिहास पाहिला, दोन हजार सतराचा सुपरहिट थरार आठवला आणि आता सुप्रीम कोर्टाच्या धमाकेदार निर्णयाने नव्या लढाईचा स्टेज सेट झालाय. कोणता पक्ष चंद्रपूरच्या तख्तावर बसेल? भाजपचा जय हो होणार का की महाविकास आघाडी गेम चेंजर ठरणार? हा सस्पेन्स जाणून घ्यायचा असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून यातील अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणता पक्ष जिंकेल असं वाटतं आणि चंद्रपूरच्या निवडणुकीच्या इतिहासातली कोणती स्टोरी तुम्हाला सुपरहिट वाटली आणि काय तुम्ही पण एक्सायटेड आहात काय चंद्रपूरच्या राजकारणाचा हा मेगा थरार पाहायला? कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचे थॉट शेअर करा. भेटूया अशाच एक भन्नाट व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तुमच्या कार्यालयाच्या प्रवासाला सुलभ आणि किफायतशीर बनवण्यासाठी आकाश टूर्स अँड ट्रॅव्हल्स घेऊन आले आहेत विश्वसनीय आणि आरामदायी कार भाड्याने. होय, आम्ही ऑफर करतो नवीन आणि सुस्थितीत असलेल्या कार्स, प्रत्येक गरजेसाठी योग्य. सरकारी कार्यालयांना विशेष सवलत आणि लवचिक भाडे पर्याय, अनुभवी ड्रायव्हर्स आणि ट्वेंटी फोर सेवन ग्राहक सेवा. तर आजच संपर्क करा. प्रोप्रायटर आकाश नामेवार. संपर्क क्रमांक nine one four five two four five six zero one आणि double seven zero nine two four two eight double seven. तुमच्या सरकारी कार्यालयाच्या प्रवासाचा विश्वासू भागीदार आकाश टूर्स अँड ट्रॅव्हल्स.